साईधाम हॉस्पिटल टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, डॉक्टर स्वप्नील माने, स्त्री कर्करोग वंध्यत्व तज्ज्ञ, ॲडव्हान्स लेप्रोस्कोपी सर्जन. अनुभव के एम रुग्णालय मुंबई, वाडिया हॉस्पिटल मुंबई, पंधरा वर्षांचा प्रदीर्घ अनुभव. सोळा हजार रुग्णांवरती यशस्वी उपचार, पाच हजार रुग्णांना संतती प्राप्ती. महाराष्ट्राच्या राज्यपालांचा दोनदा पुरस्कार. एक हजार वीस पेक्षाहून अधिक वैद्यकीय शिबिरं. महात्मा फुले योजनेमधनं दोन हजाराहून अधिक रुग्णांवरती मोफत उपचार. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेरा सदुसष्ट शून्य एक आणि एकोणनव्वद अठ्ठावीस दहा एकाहत्तर अठ्ठावीस.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग व लॅप्रोस्कोपिक सर्जन. गेल्या तेरा वर्षापासून साईधाम हॉस्पिटल इथे लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्ट ट्यूब बेबी सेंटर चालू आहे. आमच्याकडे अद्ययावत दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया, त्याची अद्ययावत उपकरणं, वंध्यत्व निवारण, वंध्यत्व उपचार, अत्याधुनिक इक्सी, I V F तसेच मॅटर्निटी, डिलिव्हरी, सीझर या सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. सोळा हजार रुग्णांवर आम्ही यशस्वी उपचार केलेले आहे.
डॉक्टर सोनाली माने, स्त्रीरोग वंध्यत्व तज्ज्ञ, भ्रूणतज्ज्ञ. अनुभव पाच वर्षांचा वंध्यत्व निवारण आणि उपचार प्रदीर्घ अनुभव.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
उपलब्ध सुविधा: four K U H D camera, दुर्बिणीनं शस्त्रक्रिया, प्रसूती, test tube baby centre. Mobile number एक्क्याऐंशी एकोणपन्नास सव्वीस पंधरा एकवीस. साईधाम हॉस्पिटल टेस्ट ट्यूब बेबी सेंटर. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, त्यामध्ये गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन तसेच कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया. प्रसूतीगृह. Our facilities: blastocyst culture, L H, laser assisted hatching, I M S I, intracytoplasmic morphological selected sperm insemination, I C S I, intracytoplasmic sperm insemination, I V F, in vitro fertilization, I U I, intrauterine insemination, fertility diagnostics, patient counselling. Saidham hospital test tube baby centre. ठिकाण कोर्ट एरिया, भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे, Nagar Manmad road, राहुरी. Medical store mobile number शहाण्णव शून्य चार चौसष्ट सतरा वीस. पॅथॉलॉजी लॅब मोबाईल नंबर ब्याण्णव सव्वीस एकोणतीस एकोणपन्नास शून्य पाच. साईधाम हॉस्पिटल टेस्ट ट्यूब बेबी सेंटर.
साईधाम हॉस्पिटल laparoscopic centre आणि टेस्टी बेबी सेंटर.